लहानू बाबाचा चाले कायदा, जगाच्या कल्याणा भरी वायदा. लहानू बाबाचा चाले कायदा, लहानू बाबाचा चाले कायदा, जगाच्या कल्याणा भरी वायदा.
सर्व लहान भक्तांना सप्रेम जय गुरु. आज श्री संत सत्यदेव महाराज भारवाडी यांचा 125वा जन्मोत्सव भारवाडी येथे संपन्न होत आहे. सध्या काल्याचं कीर्तन सुरू आहे. तर सत्यदेव बाबा भारवाडी यांचा आज 125वा जयंती महोत्सव इथे मोठ्या उत्साहात संपन्न होत आहे. सर्व भक्तांची इथे गर्दी झालेली आहे. हे समाधीस्थळ. श्री संत सत्यदेव बाबा की जय. बाबांच्या पदास
यावे श्री गणराज राखण्या, निज भक्तांची लाज राखण्या, निज भक्तांची लाज. यावे श्री गणराज राखण्या, निज भक्तांची लाज राखण्या, निज भक्तांची लाज. मूषक वाहन श्रीरायांचे, कानी कुंडल मुकुट हिऱ्यांचे. मूषक वाहन श्रीरायांचे, कानी कुंडल मुकुट हिऱ्यांचे. पायी पैंजन घुंगर.
जय गुरु, जय गुरु.
काढू नका, यायचा काळ.
काकाजी, नाव सांगा तुमचं.
अरे बबनरावजी कोंडे, बेलोरा.
हां दादा, तुमचं नाव सांगा.
राजा मारुतराव वानखडे, टाकरखेडा.
बरं, आज श्री संत सत्यदेव बाबा परमहंस सत्यदेव महाराज यांचा 125वा जन्म उत्सव आहे, जयंती उत्सव आहे.
जयंती उत्सव.
तर तुम्ही इथे कोणत्या कामगिरीवर आलेले आहे सांगा.
स्वयंपाकाला.
स्वयंपाक मंडळ, श्री संत लहानुजी महाराज संस्थान टाकरखेडचं स्वयंपाक मंडळ म्हणून तुम्ही आले आहे इथं घेऊन.
स्वयंपाक मंडळ. स्वयंपाक मंडळ.
हो का? दरवर्षी येत असता?
दरवर्षी.
जवळपास किती वर्षापासून येता इथं?
तरी 25 वर्ष झाले.
हो, दोन्ही उत्सवामध्ये येता.
दोन्ही उत्सवावर. हो, हे तयार आहे स्वयंपाक.
इथे बिलकुल तयार आहे महाप्रसाद.
हो, तर झाकण्या उघडून फोटो काढून गेला का भात, भाजी, शिरा.
अच्छा अच्छा, हो हो, नाही ठीक आहे ना. तर तुम्ही 25 वर्षापासून सेवा देता इथे. आपलं लहानुजी महाराज संस्थानचंच टाकरखेडचंच मंडळ इथे आहे ना?
टाकरखेडचं मंडळ.
अच्छा.
हे बेलोरले.
मग ह्या उत्सवाच्या दिवशी इथे आल्यानंतर तिथली व्यवस्था कशी चालते मग टाकरखेडची?
नाही, तिथं पोरगी आहे ना त्याची
चाल तिथं आहे ना.
अच्छा अच्छा,
स्वयंपाकात.
आहे.
पोरगी आटपून घेते आणि बाया आहे तिच्या हाताखाली सर्व.
आटून. अच्छा, बाय आहे. म्हणजे दैनंदिन जो महाप्रसाद आहे तो
हो हो,
नेहमी चालू,
निपटतो तिथचा सुद्धा.
दैनंदिन महाप्रसाद यायची पोरगी सांभाळते.
नेहमी चालू राहते.
हो हो. जय गुरु. श्री संत परमहंस सत्यदेव बाबा की जय.
सत्यदेव बाबा की जय.
श्री संत लहानुजी महाराज की जय.
महाराज की जय.
भाग्यवती स्त्रीच्या अंगावर बाकीचे दागिने असले तरी चालतील, नसले तरी चालतील, पण मंगळसूत्र मात्र असलंच पाहिजे. तसं सप्ताहामध्ये बाकीचे कार्यक्रम असले तरी चालतील, नसले तरी चालतील, पण मंगळसूत्र म्हणजेच नामस्मरण मात्र असलंच पाहिजे. आणि म्हणून करा हात वर. विठोबा रखुमाई.
आडगोजी महाराजांचा सुगंध सर्वत्र दरवळत होता आणि तुकारामजी आणि तुळसाबाई हे आडगोजी महाराजांच्या सेवेत होते. तुळसाबाईचं वय जवळपास 57 वर्ष झालं होतं आणि मुलबाळ होण्याची अवस्था संपलेली होती, परंतु आशा कधीही मरत नाही. आणि एक दिवस या तुळसाबाईने इच्छा केली, बाबा एखादा वंशाचा दिवा दिला असता तर फार चांगलं झालं असतं. आणि आडगोजी महाराजांचा शब्द निघाला, होत नाही लेकाचा भोकण्या डोळ्याचा, तुझ्या पोटी तर नाही पण होऊन जाईल. हे संत महात्मे तुमच्या मस्तकावरच्या रेषा आणि हातावरच्या रेषा बदलवण्याची पावर या संतात आहे. काय म्हटलं आडगोजी महाराजांनी, होत नाही लेकाचा भोकण्या डोळ्याचा, तुझ्या पोटी तर नाही पण होऊन जाईल. दिवस राहिले, 9 महिने झाले, 10 झाले, 11 झाले आणि 12 झाले. 12 महिन्यानंतर बाळाचा जन्म झाला, नाव चंपत ठेवलं. इथपर्यंत ठीक आहे. पुढे हा चंपत बोलतच नव्हता आणि तुळसाबाईला पेच पडला. कोणी म्हणे देवीला दाखवा, कोणी म्हणे घुमाऱ्याला दाखवा, कोणी म्हणे धागे गंडे बांधा, कोणी म्हणे लिंबू बांधा, आणि असे अनेक प्रयोग त्यांच्यावर करण्यात आले. असं करता करता 12 वर्ष वय झाला आणि एक दिवस या तुळसाबाईने या चंपतला आडगोजी बाबांच्या चरणावर ठेवलं आणि लगेच म्हटलं, बाबा माझ्या पोटी नव्हतं दिलं तर असं दिलं, त्याच्यापेक्षा नसतं दिलं असतं तर बरं झालं असतं, मी तशीच राहिली असती. आणि दुसरा शब्द निघाला, बोलत नाही लेकाचा भोकण्या डोळ्याचा. 6 शास्त्र 18 पुराण 4 वेद हे जगातला धर्म आणि याच्या वरचा 5वा वेद असते आणि संत हे 5व्या वेदात बोलतात, बोलत नाही लेकाचा भोकण्या डोळ्याचा. आणि प्रथम शब्द निघाला तोत्रा तोत्रा बोबड्या भाषेत, ओम सोम आडगोजी बाबा की. आणि तिथून जे बोलतील ते सत्यच, जो शब्द निघेल तो सत्यच. आणि म्हणून चंपत उर्फ सत्यदेव. आता यांची जी गुरु मालिका आहे, संत अंबादास महाराज हमेशा म्हणत होते.
यावे श्री गणराज राखण्या, निज भक्तांची लाज राखण्या, निज भक्तांची लाज. यावे श्री गणराज राखण्या, निज भक्तांची लाज राखण्या, निज भक्तांची लाज. मूषक वाहन श्रीरायांचे, कानी कुंडल मुकुट हिऱ्यांचे.